कल्याणमधील धक्कादायक घटना, क्षुल्लक वादातून केलेल्या मारहाणीत एका इसमाचा मृत्यू. कल्याण पूर्व येथे नेतिवली गणेशनगर परिसरात किरकोळ वादातून एका तरुणाला 3 ते 4 जणांनी लाकडी फळीने बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत या तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना काल दुपारच्या सुमारास घडली आहे. सूरज सोमा इलम असे मयत तरुणाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच कोळशेवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सूरज याचा मृतदेह ताब्यात घेत पोस्टमार्टमसाठी पाठवला आहे. कोळशेवाडी पोलिसांनी या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल करत हल्लेखोरांचा शोध सुरू केला आहे.
नेतिवली चौकीच्या समोरच्या भागामध्ये सूरज सोमा इलम नावाचा इसम हा काही युवक मुलांसोबत भांडणं करत असताना दिसतो. त्यामध्ये एका फळीच्या साह्याने एक दोन जणांनी त्याला मारहाण केली, त्यामध्ये तो मयत झालेला आहे. सदर प्रकरणी 302 मर्डरचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. पुढील तपास चालू आहे.